बघा, भूषण एक काम 80 दिवसात पूर्ण करतो, परंतु 10 दिवस काम केल्यानंतर भूषण निघून गेला. उर्वरित काम नीरजने 35 दिवसात पूर्ण केले. तर एकटा नीरज ते काम किती दिवसात पूर्ण करेल असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? हे जे इथं 80 आणि इथं 35 दिसतात, इथं 80 आणि 35 यांचा प्रथमतः लसावी दोन्ही संख्या पाठच्या पाड्यात 5 गुणिला 16 80, 5 गुणिला 7 35. आता लक्ष द्या, हा भाग द्यायचा या सॉरी, आता उभ्या सारणीतील सामायिक आणि लेकरांनो आडव्या सारणीतील ह्या असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे असतो लसावी. जसं की 5 गुणिला 16 गुणिला 7, 16 पंचे 80 होतात, परत गुणिला 7 म्हणजे 8 8 7 56, त्यावर 0, 560 भाग हे मिळालं आम्हाला एकूण काम. लक्ष द्या, आता गणित म्हणते की भूषण 10 दिवस काम केल्यानंतर निघून गेला. मग भूषणचं 10 दिवसाचं काम याचा शोध घ्यावा लागतो. प्रथमतः भूषणचं प्रतिदिन काम काय बाबा याचा विचार करा. कामाचे एकूण भाग इथं मांडा. आपण भूषणचं प्रतिदिन काम याचा शोध घेत आहोत. हा भूषण ते काम 80 दिवसात करतो. इथं शून्याला शून्य काटा म्हणजे 56 भागीला 8 उरतात, 8 7 56, याचा अर्थ 7 भाग. भूषण एका दिवसाला एकूण कामाच्या 7 भाग एवढं काम करतो. आता भूषणनं 10 दिवस काम केल्यानंतर भूषण काम सोडून निघून गेला. इथं प्रश्न निर्माण होते, भूषणचं 10 दिवसाचं काम किती? भूषणचं 10 दिवसाचं काम त्यासाठी 10 गुणिला त्याची प्रतिदिन कार्यक्षमता 7 भाग. भूषणचं 10 दिवसाचं काम 70 भाग. आता आणखी एक प्रश्न असा, उर्वरित काम. भूषणनं 10 दिवसात 70 भाग एवढं काम केलं तर काम उरलं किती बाबा? कामाचे एकूण भाग मांडा इथं 560. त्यामधून त्यानं 10 दिवस काम केलं, किती हो? 70 भाग. हे वजा करा, ही वजाबाकी म्हणजे काय? 490 भाग. हे आहे उरलेलं काम. हे उरलेलं काम हा नीरज 35 दिवसात पूर्ण करतो. वाक्यरचना पुन्हा एकदा वाचा. उर्वरित काम नीरजने 35 दिवसात पूर्ण केले. या दर्शवल्या माहितीवरून आपण नीरजची प्रतिदिन कार्यक्षमता याचा शोध घेऊ शकतो. मग आता उरलेलं काम किती? 490 भाग, जे की हे उरलेलं काम नीरजनं 35 दिवसात पूर्ण केलं. हा भाग लेकरांनो 14 जातो. याचा अर्थ प्रतिदिन कार्यक्षमता किंवा प्रतिदिन कार्य नीरजचं किती? 14 भाग. नीरज एकूण कामाच्या 14 भाग एवढं काम दररोज करतो. ही कार्यक्षमता नीरजची प्राप्त झाली. आता उत्तराकडे पावलं. नीरज एकटा ते काम किती दिवसात पूर्ण करेल सर? कामाचे एकूण भाग म्हटल्याची इथं मांडतो. नीरज एकटा ते काम किती दिवसात पूर्ण करेल असा प्रश्न विचारला. त्यासाठी कामाचे एकूण भाग भागीला या नीरजची ही कार्यक्षमता. हा भाग जातो 14 चूक 56, उरलेलं 0 4 वर 40 दिवस. हे लेकरांनो या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ, काम, वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.